जय जय महाराष्ट्र माझा, सर्व महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, सर्व महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक पडाते भरते पाणी मातीच्या घागरी, भकडीच्या तटालाया भकडीच्या तटालाया यमुनेचे पाणी
या बाळाची मागे, या परताची मागे, अरे या लच्चूची मागे, माझ्या कौशल्याची मागे गे.
ए बाई, इथं काय चाललंय?
काय झालं भाऊ?
इथं आज पारंपरिक लोककला महोत्सव आहे.
माहित आहे रे.
तू हे यात्रेत शिकायचं सोडून देऊन.
इथं कसं काय आली स्टेजवर?
मला येत आहे काहीतरी पण आलं वर.
काय येते तुला?
तुला काय पाहिजे?
आता या ठिकाणी बरीच मंडळी जमलेली आहे, बरोबर आहे ना?
हो जमली की भाऊ. हो.
एखादं तुला भावगीत येते का?
भाऊ की म्हणू.
हा म्हण बरं.
झलक दिखला जा, झलक दिखला जा, आणि एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा.
बाई, ते भावगीत नव.
काय हो?
अरे एवढे समजदार प्रेक्षक आपल्या समोर बसले, तिकडे आपल्या माता भगिनी आहेत या ठिकाणी जमलेले की नाही, त्यांच्यासाठी एखादं सुंदर गाणं
हो सुंदर गाणं म्हणतो.
म्हण
देवा धर्माचं येतं का गाणं? देवा धर्माचं
तेव्हा जन्मात येते की रे बापू?
म्हण म्हण.
हो म्हणतो. हिच्या केसामध्ये गजरा, फिरते नजरावर नजरा, केसामध्ये गजरा,
तिच्या केसात गजरा.
फिरते नजरावर नजरा, या पोरीचा बघून घ्या बघून घ्या खजाना नजरा, या पोरीचा बघून घ्या बघून घ्या खजाना नजरा, या पोरीचा बघून घ्या बघून घ्या खजाना नजरा.
बाई, लोक लय मारतील अशाने आपल्याला. आई या ठिकाणी एवढे लहान लहान मुलं आलेले आहेत, आले की नाही?
ओके.
लहान लहान लेकरं आलेले आहेत, त्यांच्यासाठी एखादं गाणं.
आशिकी का गम हम पिए जा रहे, आशिकी का गम हम पिए जा रहे, तेरा नाम लेकर हम पिए जा रहे, तेरा नाम लेकर हम पिए जा रहे, हम पिए जा रहे.
बाई, लेकरायसाठी एवढं सुंदर गाणं म्हणलीस. या ठिकाणी साहेब आलेले आहेत, बरोबर आहे ना?
भरपूर मंडळी आली की बापू त्यांच्यासाठी म्हणू का रे?
कंधार लोहा मतदारसंघाचे लाडके आमदार पाटील चिखलीकर साहेब आलेले आहेत, त्यांच्यासोबत मान्यवर आहेत.
हो हो.
आता यांच्यासाठी आहेत, आपल्या साहेबांसाठी काय आहे नेमकं?
म्हण बापू.
हा
बाहों में बोतल, बाहों में बोतल, बोतल में दारू, दारू में एक बार किसने थोड़ी सी होती हो गया.
एक हो गया.
अरे वा वा वा, असं काय करून बाई, सगळ्यात महत्वाचं की आपण एवढे प्रेक्षक वगैरे सुरक्षित आहेत ना, सगळे माळेगाव यात्रा, आपले पोलीस बांधव आपल्यासाठी उभं टाकून चोवीस घंटे आपलं संरक्षण करतात, त्यांच्यासाठी काय आहे?
आ? हा. हा. हो. हा. मेरा करीमा तू, मेरा गरीमा तू, मेरा सब कुछ तू, मेरा सब कुछ तू. आ, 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 अपना तेरे हम अपना तेरे दिल दिया है जान भारत माता की.
बाई आता फक्त चांगलं झालं, पण तुला आमच्यातलं काही जमत नाही, तू निघायचं बघ, उतर खाली.
हा. काय
आहे उतर खाली.
ये तुझ्या घरामध्ये काय चोरी करायला आलं काय? तुझ्या घरामध्ये चोरी करत नाही, डाकत डाकत नाही. एवढं एवढं भाकरीचा कुटका तिथे जात नाही, एवढं एवढं भाकरीचा कुटका ते जात नाही.
काय भाकरीचा तुकडा बघा, इकडच्या तिकडच्या राज्यातून येतात आणि इथून आम्हाला भाकरीचा तुकडा मागतात.
हा. अरे इकडचं तिकडचं म्हणते का मला? अरे भाऊ, तुझ्याच मराठी मातीत जन्माला आलेलं छोटस संस्कृतीचं फुल मला म्हणजे भारूड म्हणतात.
भारूड आणि ही काय भानगड?
हा. अरे माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्यातलं प्रोडक्शन म्हणजेच भारूड. दिलं थोडस भाकर भाऊ.
भाकर भाकर गिकर काय नाही.
हा? बरं भाकर देऊ नको, मी काय म्हणते ते ऐकून घे.
काय म्हणतीस तू?
ऐकून तर घेशील का नाही? तू जर माझं ऐकलं ना भाऊ, तुला बरोबर होईल.
हो मला
अरे तुला होईल, याला होईल, याला होईल, याला होईल, या समध्यांनाच होईल.
मला कसं होईल या?
तुला बी होतंय ना
मला कसं होईल?
का?
मी ऑपरेशन केलंय
अरे भाऊ, बुरगुडा म्हणजे तुला काय वाटलं?
लेकरू बाळ.
लेकरूबा नाही, बुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेमध्ये या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान. म्हणजे तुला ज्ञान होईल. चार युग दहा अवतार तुझं आहे तुझं पाशी, पण तू जागा चुकलाशी. ही तुझी चुकलेली जागा दाखवून देण्यासाठी संतांनी भारुडाचं वाङ्मयाचं ग्रंथाचं निर्मिती केलं भाऊ.
बरोबर
आता मला सांग, भारूड जर जुनं झालं, भारूड जर जुनं झालं तर त्याचं झेरॉक्स काढता येतं.
काढता येते,
ग्रंथ जर जुना झाला तर त्याची दुसरी आवृत्ती काढता येते.
काढता येते.
पण आपल्याला परमेश्वराने एवढा मोठा देह दिला, या नरदेहाची झेरॉक्स मशीन तुला कुठं सापडली तर मला आणून दिला. सापडली का?
नाही नाही.
म्हणूनच म्हणते मी, बुरगुंडा होईल बजागे तुला बुरगुंडा बुरगुंडा होईल बजागे तुला बुरगुंडा बुरगुंडा होईल बजागे तुला बुरगुंडा.
काय म्हणते बाई?